agro tourism विश्व आयोजित एक दिवसीय राज्यस्तरीय कृषी पर्यटन कार्यशाळा दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागातून शेतकरी व कृषी पर्यटन क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यशाळेला राज्यभरातून प्रतिसाद मिळाला. पर्यावरण अभ्यासक बसवंत विठाबाई बाबाराव, अंजनवेल कृषी पर्यटन केंद्र प्रमुख राहुल जगताप, संदीप लेखापाल, अमोल वायभट, द फार्मचे रितेश पोपळघट, माध्यम तज्ज्ञ असीम त्रिभुवन आणि ॲग्रो टुरिझम विश्वचे संस्थापक गणेश चप्पलवार आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कृषी पर्यटनातील पाहुणचार, पर्यटकांची आल्यानंतर घ्यावयाची काळजी, पर्यटकांना विविध उपक्रम आणि अंजनवेलचे केस स्टडीचे सादरीकरण राहुल जगताप यांनी केले. अमोल वायभट यांनी कृषी पर्यटन विषयी आर्थिक, कायदेशीर आणि शासकीय व बँकेचे योजनांविषयी माहिती दिली. बसवंत विठाबाई बाबाराव यांनी कृषी पर्यटनात पर्यावरणाचे महत्त्व, मार्केटिंग व जाहिरात तंत्राचा वापरावर असीम त्रिभुवन यांनी प्रकाश टाकले. प्रत्येक कृषी पर्यटनाला एक ब्रँड म्हणून नावारूपाला आणले पाहिजे असा आत्मविश्वास रितेश पोपळघट यांनी निर्माण केला. पर्यटनाबरोबरच विविध महोत्सव आणि उपक्रम कसे राबवावे याचे मार्गदर्शन करून कृषी व ग्रामीण पर्यटनातील प्रश्नांचे उत्तर देऊन शंकांचे निरसन या कार्यशाळेत केले.